आणि मला प्रचंड धक्का बसला आणि दुःख झालं. साहजिक आहे, त्यांच्या परिवाराची परिस्थिती अजून भयानक असणार आहे. आणि जेव्हा मला कळलं की जिजांचा ॲक्सिडेंट झालाय, तेव्हा मला वाटलं काहीतरी हातपाय फ्रॅक्चर झालाय, जास्त गंभीर नसेल. ते गेले हे फार फार गंभीर घटना आणि फार धक्कादायक आहे. मी अमित शहांच्या कार्यक्रमात होते नांदेडमध्ये. माझे कार्यक्रम होते उद्या मुंबईत, परवा जबलपूरला मी जाणार होते, ते सगळं रद्द करून मी इथे आले. जसे माझ्या बाबांच्या मृत्यूनंतर जिजा चोवीस तास माझ्यावर बसून होते, तसं त्यांच्या परिवाराच्या पाठीमागे मी राहीन हा शब्द मी त्याला दिलाय. त्यांचा मोठा मधला धाकटा मुलगा तो जपानला गेलेला होता, त्याची वाट बघताय सगळे अंतिम संस्कारासाठी. जिजाचं जाणं हा फार मोठा लॉस आहे. असे माणसं परत बनत नाहीत कधीही. हा लॉस भरून येणार नाही, कधीच नाही.
तर एखादा प्रसंग जिजांसोबतचा?
काय, जिजांसमोर खूप प्रसंग आहे हो. लहानपणापासून मी जिजाला बघते. जिजाही लहान होते, तरुण असतील आणि आम्ही लहान असू. लग्नाच्या माझं केळवण घातलं होतं मोठं त्यांनी, माझं लेकरू झालं त्यांनी, माझ्या प्रत्येक जीवनाच्या कार्यक्रमात जिजा होते. आणि बाबा गेल्यावर मात्र ते मला आधी ताई म्हणायचे, पण साहेब गेल्यापासून ताई साहेब. कधीच त्या माणसाने दुसऱ्या शब्दाने मला हाक मारली नाही, कधीच त्यांनी मला उलट उत्तर दिलं नाही, कधीच त्यांनी आवाज चढवून बोलले नाही. अत्यंत सज्जन, सालस आणि गोड माणूस. अशी माणसं नाही आहेत अजून, शक्य नाही.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.